नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून राज्यातील गरजूवंत नागरिकांना घरकुल योजनेचा लाभ मिळावा याकरिता प्रत्येक प्रवर्गासाठी विशिष्ट घरकुल योजना राज्यामध्ये राबवल्या जात आहे. या अगोदरही मोदी आवास योजना अंतर्गत राज्यातील SBC आणि OBC प्रवर्गातील नागरिकांना घरकुल योजनेचा लाभ देण्यासाठी पात्र लाभार्थ्यांकडून अर्ज मागवण्यात आलेले होते. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजना अंतर्गत राज्यातील भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजासाठी घरकुल योजना राज्यामध्ये राबवली जात आहे. या व्हिडिओमध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजनेचा फॉर्म कोणत्या पद्धतीने भरायचा, कोणते कागदपत्रे लागणार आहेत, याची अधिक माहिती कोणत्या स्थळी आपल्याला मिळतो याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेतोय. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग या महत्त्वपूर्ण व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजना 2023चा फॉर्म खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेला आहे, त्यावर क्लिक करून या घरकुल योजनेचा फॉर्म तुम्ही डाउनलोड करू शकता. डाउनलोड करून ते भरून आपल्या ग्रामपंचायतमध्ये सादर करू शकता. आता या योजनेबाबत शासनाच्या माध्यमातून निर्गमित केलेला शासनाचा पत्र आपण यापुढे पाहणार आहोत. मित्रांनो, राज्यामधील बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये ही योजना सध्या लागू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, सहाय्यक संचालक इतर मागास बहुजन कल्याण सोलापूर यांच्यामार्फत निर्गमित केलेला हा पत्र आहे. विषय आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजनेअंतर्गत भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजासाठी वैयक्तिक घरकुल लाभार्थी प्रस्ताव सादर करण्याबाबत. यामध्ये महत्त्वाचा म्हणजे या ठिकाणी बघा, वरील विषयानुसार इतर मागास बहुजन कल्याण विभागांतर्गत भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजना राबवण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत सन 21-22 सन 2022-23 मध्ये शासनास प्राप्त झालेल्या प्रस्तावांना शासन स्तरावरून मान्यता देण्यात आलेली असून त्यासाठी निधीही वितरित करण्यात आलेला आहे. म्हणजे या सन 2023-24 या वित्तीय वर्षामध्ये एकूण 25,000 घरकुलांना मान्यता देण्याचे निर्देश शासनाने दिलेले आहेत. त्या अनुषंगाने आता या विशिष्ट प्रवर्गातील पात्र नागरिकांकडून वैयक्तिक घरकुल लाभ घेण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहे. सोलापूर जिल्ह्याकरिता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजना चे प्रस्ताव ग्रामपंचायतच्या माध्यमातून पंचायत समितीला सादर करण्याचा शेवटचा तारीख जो आहे 10 जानेवारी 2024 आहे. जिल्ह्यामधील पंढरपूर पंचायत समितीच्या माध्यमातून हा नमुना अर्ज आहे. या ठिकाणी लाभार्थीचं नाव असणार, त्याचं जात, ग्रामपंचायत, तालुका हा असणार. हा नमुना फॉर्म पहा. या ठिकाणी आपलं ग्रामपंचायतचं नाव नोंद करायचं आहे. वरील विषयास अनुसरून ग्रामपंचायत येथील म्हणजे आपल्या ग्रामपंचायतचा लाभ येथील खालील लाभार्थी घरकुलासाठी पात्र असून त्याच्या घरकुलाचा प्रस्ताव सोबत मंजुरीसाठी सादरी करीत आहोत. ही प्रस्ताव मंजुरी करण्यास विनंती. म्हणजे त्या लाभार्थ्याचं नाव येणार, पत्नीचं नाव येणार. कोणतेही फॉर्म, हे फॉर्म भरताना प्रथमतः आपणास आडनाव लिहावं लागेल. 3 नंबर ऑप्शनमध्ये ग्रामपंचायतचं नाव, वाडी वस्तीचं नाव, ग्रामपंचायतचा जो महत्त्वाचा ठराव आहे तो ठराव क्रमांक या ठिकाणी नोंद करायचा आहे. ठरावाचा तारीख या ठिकाणी नोंद करायचा आहे. आणि जात, धर्म व जात जो आहे हे फक्त धनगर समाजासाठी असल्यामुळं या ठिकाणी धनगर म्हणून अगोदरच उल्लेख केलेला आहे. तुमच्याकडील फॉर्ममध्ये जर उल्लेख नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी आपला कास्ट उल्लेख करू शकता. प्रवर्ग जो आहे NTC असणार. खुल्या जागेचा क्रमांक, ग्रामपंचायत मिळकत क्रमांक जो आपला जमीन गावठाणमधील 8 असतो त्यातला हा क्रमांक या ठिकाणी नोंद करायचा आहे. जर तुम्ही शेतामध्ये राहत असाल शेतीचा गट क्रमांक या ठिकाणी नोंद करायचा आहे. जर करता 8 नंबरचा ऑप्शन पहा, सामायिक जागा असल्यास उर्वरित जे मालक आहे त्या जागेसाठी त्यांचं सहमतीपत्र या ठिकाणी लावण्यात सहमतीपत्र या ठिकाणी जोडायचं आहे. त्याचबरोबर त्या जागेचा जो चतुर्सीमा आहे त्या उतारावर उल्लेख करणे गरजेचं आहे. लाभार्थ्याने यापूर्वी घरकुलासाठी शासकीय अनुदान लाभ दिला आहे की नाही, तुम्ही घेतला असेल तर होय म्हणा, नसेल तर नाही म्हणा. तुमचा राष्ट्रीयकृत बँकेचा संपूर्ण माहिती या ठिकाणी भरायचा आहे. तुमचा खाते क्रमांक, मनरेगाचा जॉब कार्ड क्रमांक या ठिकाणी नोंद करायचा आहे, आधार कार्ड क्रमांक आणि सर्वात महत्त्वाचं जो या फॉर्म भरल्यानंतर प्रत्येक वेळी अपडेट मिळवण्यासाठी या ठिकाणी आपला मोबाईल क्रमांक या ठिकाणी नोंद करायचा आहे. नेमकं या प्रस्तावाबरोबर कोणकोणते कागदपत्रे जोडायचे या ठिकाणी दिलेलं आहे. या ठिकाणी ग्रामसेवक मागणी प्रस्तावपत्र, कुटुंबातील सदस्यांची माहिती, लाभार्थी प्रतिज्ञापत्र आणि ग्रामसेवक शिफारस असलेले बँकेचे पासबुक झेरॉक्स, जातीचा दाखला, तहसीलदार यांच्यामार्फत असलेला उत्पन्नाचा दाखला, रेशन कार्ड सत्यप्रती, मोबाईल क्रमांक आणि रहिवासी दाखला एवढे कागदपत्रे तुम्हाला या फॉर्मसोबत जोडून द्यायचे आहेत. प्रकारचा हा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजनेचा फॉर्मचा नमुना आहे. मित्रांनो, या संदर्भात खाली डिस्क्रिप्शनमध्ये एका वेबसाईटचं लिंक देतोय, त्यावर क्लिक करा. त्यामध्ये कोणकोणते महत्त्वाचे कागदपत्रे आहेत त्याचं सविस्तर माहिती त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि त्यामध्ये शेवटी या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर वैयक्तिक घरकुल लाभ योजनेचा फॉर्मचा PDF link ही दिलेला आहे, त्या ठिकाणी क्लिक करून तुम्ही डाउनलोड करून प्रिंटआउट काढू शकता. ही महत्त्वाची माहिती तुमच्या इतर मित्रांना नक्की शेअर करा. हा व्हिडिओ इथेपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.